तर सर मला हे सांगा की आता तुम्ही मॅक्झिमम आता 7-8 जिल्ह्यात तर तुम्ही आरामातच करताय.
हम्म.
सो अजून तुमचे काय Plans आहेत, किंवा जर आता एखाद्या व्यक्तीला जर इच्छा आहे की तुमच्यासोबत काम करण्याची, तर त्यांनी तुमच्यासोबत कसं जोडलं गेलं पाहिजे?
हम्म. आता बघा मार्केटमध्ये काय झालंय, आता मी एवढा डिजिटली मी फिट नाहीये. मी म्हणजे जे आहे म्हणजे डिजिटल मार्केटिंग किंवा ब्रॉडकास्टिंग जे आपण सोशल मीडिया आहे त्यावर मी नाही आहे सध्या तरी, म्हणजे मी तेवढा वेळ देऊ शकत नाही.
हं. हं. हं.
मी माझ्या फील्डमध्येच वेळ देतोय.
हं.
आता काय झालं, मार्केटमध्ये खूप अशा कंपन्या आल्या आहेत की तुम्ही मी सोलरची माहिती किंवा सोलर शिकवतो तुम्हाला, तुम्ही 5,000 फी द्या, मी सर्टिफिकेट देतो, तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करू शकता.
हं. हं. हं, हं. बापरे!
किंवा अशी पण एक कंपनी आहे की ती काय करते, तुम्ही 60,000 फ्रँचायझी द्या, मी तुम्हाला या या मॉडेलनुसार तुमचे पैसे देईल.
हं. बरं. हं.
करतायत आहे खूप. आता आजूबाजूला इथं सोलापूर म्हणून एक गाव आहे जवळच, त्या मुलांनी फ्रँचायझी घेतली, कंपनीत जॉब करतात, त्यांनी म्हटलं चला ते आपण एक फ्रँचायझी घेऊ, त्यांनी फ्रँचायझी घेतली 60,000 देऊन.
बरोबर. हं. हं.
आता कंपनी काय करते, तुम्ही आम्हाला कस्टमर द्या, 60,000 तुम्ही हे फ्रँचायझीसाठी दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. हं.
तुम्हीच मार्केटिंग करा, तुम्हीच हे करा, तुम्हाला मार्केटिंगसाठी जे मटेरियल लागतंय ते पण प्रोव्हाइड करून देत आहे कंपनी, वेगळी कंपनी समजा त्याची काही आहे, माझ्या नावाने करू शकतात किंवा तुमच्या नावाने करू शकतात.
हं, हं. हं.
तुम्हाला वाटेल की मला पण असं माझा स्वतःचा ब्रँड तयार करायचा, त्यालाही मी सपोर्ट करायला तयार आहे.
हं. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.